नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री हिच्याबद्दल एक नुकतीच दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचे नुकतेच निधन झाले आहे. तिच्या निधनाची बातमी कळताच मराठी मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. ती आता सध्या तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत प्रेक्षकांचं मनोरंजन करत होती. प्रिया मराठे हिचं नुकतंच निधन झालं आहे. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या शूटिंग दरम्यान प्रिया हिला कर्करोगाचे निधन झाले. कर्करोगाचे निदान होताच तिने ही मालिका सोडली. कर्करोगावर तिचे उपचार चालू होते, मात्र कर्करोगाशी तिची झुंज अपयशी ठरली. तिने अनेक मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. तिने आपल्या अभिनयाची छाप सोडत तू तिथे मी तुझेच मी गीत गात आहे, तू भेटशी नव्याने या मालिकेतून तिने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. मात्र आज तिने जगाचा निरोप घेतला आहे. तिच्या जाण्याने सर्व मनोरंजन कला विश्वात मोठी शोककळा पसरली आहे. प्रिया मराठेच्या निधनाची बातमी ऐकताच सर्व कलाकारांना मोठा धक्का बसला आहे. प्रियाने आजवर नाटक, मालिका, चित्रपट अशा तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं होतं. ती एक उत्तम अभिनेत्री होती. तिच्या जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली.